आता यानंतर यज्ञाविषयीचा नवा दृष्टिकोन सांगतात. फार प्राचीन काळी देवेंद्रांनी पशुवध करून यज्ञ केला होता. यज्ञीय पशुबद्दलची ऋषींच्या मनामध्ये, यज्ञीय पशूंच्या बद्दल ऋषींच्या मनामध्ये करुणा आली आणि ते म्हणाले, देवेंद्रा, पशुवध केलाच पाहिजे असं शास्त्रीय विधान नाहीये. हिंसा न करताही यज्ञ करता येईल, पण ते इंद्राला मान्य झालं नाही. हिंसात्मक यज्ञ हा सकाम पुरुषांच्या मध्ये मान्यता पावला. पण अगस्ती ऋषींनी प्राणीमात्रांच्या हितासाठी यज्ञ आरंभलेला होता, तो निष्काम यज्ञ होता. ते अहिंसात्मक यज्ञाचे प्रचारक होते. सामान्य मनुष्यही यज्ञ करू शकतो, यज्ञ श्रीमंत माणसंच करू शकतात असं मुळीच नाही. सर्व जगाच्या कल्याणासाठी निष्काम भावनेने कोणीही यज्ञ करू शकतो. धान्य, वनस्पती यांच्याद्वाराही यज्ञ होऊ शकतो. जलतर्पण करून जलयज्ञ करता येतो. स्वधर्म पालन करून स्वधर्म रूप यज्ञ करता येतो. ध्यानद्वाराही यज्ञ होऊ शकतो. वाणीद्वारे वाघयज्ञ होऊ शकतो. नामजप यज्ञही होऊ शकतो. यज्ञ हा कुणालाही करता येऊ शकतो. असा यज्ञविषयक नवा दृष्टिकोन अगस्त्य ऋषींनी सांगितला. यज्ञ फक्त श्रीमंतच करू शकतात असं नाही, तेव्हा जगाच्या कल्याणासाठी निष्काम भावनेने यज्ञ कुणीही करू शकतो. यज्ञ म्हणजे आपल्याजवळ असलेलं आनंदाने दुसऱ्याला देणं, असा हा नवा दृष्टिकोन.